नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत खान्देशी पदार्थ म्हणजेच काय दराब्याचे लाडू. तर 1 किलो गव्हाच्या प्रमाणात त्या गव्हापासून किती सोजी पडते, त्या सोजीसाठी किती तूप लागेल, किती साखरेचं प्रमाण असेल, अगदी अचूक प्रमाणबद्ध ही रेसिपी तुम्हाला इथे मिळेल. आणि असे मऊ लुसलुशीत लाडू येण्यासाठी कोणत्या ट्रिक वापरतात हे देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर आपल्या खानदेशामध्ये मोजमापासाठी असा शेराचा वापर केला जातो. मात्र हा शेर म्हटलं म्हणजे एक माप आणि वर आपल्याला थोड्या प्रमाणात गहू घ्यावे लागतात, म्हणजेच काय तर पाव शेर घ्यावा लागतो, म्हणजे अर्ध्याच्या निम्मे. एवढं प्रमाण जर आपण घेतलं तर 1 किलो आपले हे गहू होतात. आता या 1 किलो गव्हाच्या प्रमाणानुसार आपण वजनी प्रमाणातच साखर व तुपाचे प्रमाण इथं देणार आहोत. त्यासाठी तुम्ही बाजारातून मोजून 1 किलो गहू वापरत असाल तर त्याची सोजी किती पडते हे लक्षात असू द्या. तर अशी ही सोजी पारंपरिक पद्धतीने जर बनवली तर गहू भिजत घालून तो दळून नंतर त्याला चाळून अशी ही सोजी आपल्याला मिळते. तर 1 किलो गव्हाची 1.5 शेर ही सोजी पडते असं हे प्रमाण आहे. आता यानुसार तूप किती घ्यायचं ते लक्षात असू द्या. आता सुरुवातीला एक कढई मी ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडं थोडं तूप घालून आपल्याला ही सोजी भाजून घ्यायची असते. तर सोजी भाजायला साधारण एक बॅच भाजायला 2 ते 3 मिनिटाचा अवधी लागतो. खमंग जोपर्यंत सुगंध दरवळत नाही किचनमध्ये तोपर्यंत ही आपण भाजत राहायची. आणि दुसरं चिन्ह म्हणजे याचा रंग बदलतो आणि छानपैकी तूप सुटून लुसलुशीतपणा याला येतो. तर असे काही चिन्ह लक्षात ठेवून सोजी तुम्हाला मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायची आहे. तर काही वेळाने तुम्ही बघू शकता याला छान तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे आता याचा रंग बदललेला आहे, किचनमध्ये सुगंध दरवळत आहे. तर ही पहिली बॅच मी भाजून घेतली आहे. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण बॅच तूप टाकत टाकत भाजून घ्यायची आहे. आणि आता ही तगारीमध्ये काढून घेतलेली सोजी तुम्ही बघू शकतात किती छानपैकी भाजलेली आहे. अगदी खमंगपणा याला आलेला आहे आणि तूप मस्तपैकी सुटलेलं आहे, लुसलुशीतपणा आलेला आहे. तर अशीच सोजी भाजायची आहे, म्हणजे लाडू देखील आपले छान लुसलुशीत होतीलच. तर आता याच पद्धतीने संपूर्ण आपली सोजी भाजून झालेली आहे. पुढे यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर संपूर्ण सोजी थंड झाल्यावर यामध्ये मी साखर टाकत आहे. तर साखरेचं प्रमाण म्हणजे तुम्ही गोड कसं खातात, किती प्रमाणात खातात त्यावर अवलंबून आहे. तर सुरुवातीला मी अर्धा किलो साखर टाकली. नंतर यामध्ये आपण इलायची पावडर टाकायची आहे 1 चमचा. आणि नंतर मी अजून पुन्हा 1 पाव साखर टाकली, म्हणजे 1 किलो गव्हाच्या प्रमाणात 1.5 शेर सोजी झाली. त्यासाठी आपण अर्धा किलो तुपाचा वापर केला. नंतर यामध्ये साखर आपण 3 पाव घातलेली आहे. तर हे सगळे जिन्नस वजनी प्रमाणातच घेतलेले आहे.
आता साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे चोळून घ्यायचं असतं. म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये हाताने चोळलं जायचं आणि जेवढं आपण चोळतो तेवढं तूप याला सुटतं, हे अगदी बरोबर आहे. मात्र आपल्याकडे जर वेळ नसेल किंवा आपण लाडू बनवताना एकटे असाल आणि आपल्याकडे एवढी मेहनत करण्याची क्षमता नाही, तर यासाठी देखील एक सोपा पर्याय आहे. तर साखरमध्ये मिक्स केलेली आपली ही जी सोजी आहे ती आपण डायरेक्ट मिक्सर जारमध्ये टाकायची आणि 2 ते 3 फेर करून घ्यायचे. जसे आपण 2 ते 3 फेर करतो तेव्हा याला छानपैकी तूप सुटतं, लुसलुशीतपणा येतो. तर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी लुसलुशीतपणा या सोजीला आलेला आहे. तर बस फक्त मिक्सर जारमध्ये टाकून आपण ही सोजी 3 ते 4 फेर करून घ्यायचे आणि मस्तपैकी लुसलुशीत आपली संपूर्ण सोजी करून घ्यायची. अशी ही संपूर्ण सोजी लुसलुशीत झाल्यानंतर लाडू देखील भराभर वळतात, काही एक जास्त मेहनत घेण्याचं काम नाही. तर असा लुसलुशीत छान मऊ पेढ्यासारखा आपला लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण लाडू बनवून घ्यायचे. तर मंडळी 1 किलो गव्हाच्या प्रमाणात 1.5 शेर सोजी झाली. त्यासाठी अर्धा किलो तूप, 3 पावशेर साखर आणि 1 चमचा इलायची पावडर आपण वापरली आहे. तर टोटल मध्यम आकाराचे 60 आपल्याला लाडू झालेले आहेत. लाडू सजवण्यासाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथं चारोळी वापरत आहे. चारोळी अशा प्रकारे मधोमध लावून लाडू अजून आकर्षक आपण बनवू शकतो. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे 1 किलो गव्हाच्या प्रमाणातले मऊसूत पेढ्यासारखे सोजीचे लाडू? आवडले ना? तर शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा, कसे वाटले तुम्हाला आजचे हे लाडू. आणि यासोबतच अशा छान छान परफेक्ट व पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला जर नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.